ए, इकडे बघा. पिलू, ए पिलू.
इकडे बघ पिलू म्हण.
हाय काय?
तिकड तिकड हा.
आम्ही देवाला चाललोय अक्कलकोटला. हा. आम्ही निघालोय आता अक्कलकोटला दर्शनाला. हा, देवाला चाललोय आपण.
वाईट रस्ता पाहिजे विजापूरला
फोन बाहेर घ्यायला लागतो थोडा, दिसत नाही.
हा
हा.
हा. इथं एका मित्राला गाड्या विचारला होता मी, तिथं जुन्या गाड्या मिळतात नाही इथं. अरे, इथं पाच गाड्या बसल्या गाड्या
छान
कसं काय चाललंय?
कुठल्या?
बैल बघा.
चला गाणगापूर आहे.
हा?
पहिला गाणगापूर ऍडजस्ट करून मग लगेच इकडे येऊन अक्कलकोटला. हा हा
रासारी हिंडत बसायला लागेल ग बाई, रासारी हिंडत बसायला पाहिजे.
आज सर कसं निघायला लागते? 7 वाजेपर्यंत ह्याला जातो गाणगापूरला. माघारी इकडे लगेच येऊ अक्कलकोट 7 वाजता.
पिलू.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. शर्वरी, शर्वरी हाय काय? शर्वरी हाय काय? निर्भय होई मन. संत
काय तर बोल सांग. कोण कोण आला तुम्ही? कोण कोण आलात?
मी, काका, पप्पा, मम्मी, आई, काकू, माझी दोन बहिणी.
कसं आलात?
गाडीनं, मालगाडी.
झालं का दर्शन तुमचं?
झालं.
आवाज येतोय का?
दर्शन करून बाहेर आलो आता. आवाज येत नाही.
हा येते की
ती गाण्यामुळे आवाज येत नाही.
येते.
अक्कलकोट मध्ये आलेलो आहे. दर्शन करून आता जस्ट बाहेर आलो. दर्शन खूप छान झालंय, मस्त झालं. व्हिडिओ चालू झालाय, व्हिडिओ चालू झालाय.
बोल रे जाऊ मागे स्वामी समर्थ.
हा, स्वामी समर्थ. छान झालं दर्शन, समोरून असं बघण्यासारखं. बघितली का आता समोर बघितली?
हे बघ दिसला का इथं फोटो मध्ये बघ.
हा, फोटो मध्ये दिसते बघ पाठीमागं. ए पिलू बतायची, अगं कसं बसले पिलू? अगं अगं, कसं बसले माझं बाळ? छान वाटाले. हळूहळू खेळ.
नीट बस, नीट बस शरू, शरू नीट बस.
नाही नाही, हलवायला येते.
मागं बस, मागं बस सर, मागं बस.
मागे सरून बस.
पडतील ना तर मागं सरकून बस. उतरणार आहे, उतरणार आहे. सावकाश घ्या तिला, सावकाश. थोडं मागं सरकून बस, काय होत नाही. हे बघ, हे बाया कसं बसले बघ मागं सरकून. मी मागं सरकून बसले मग. हा, आता मजा येते.
तिकडे वरती काय हो?
माहित नाही.
अरे बाळा, हाय. बागेत आलो इथं आता. खूप छान मस्त वाटायला लागले बागेत येऊन. दुसरं खेळायला लावा की तिला दुसरं काय तर.
दादा कुठं दादा?
आमो नाही. हा, बस बस बस.
जरा खाली
खेळा खेळा खेळा. हाय, छान छान. बस पिलू कासावर. हा बस कासावर बसे. इथे येते काय? तिकडून येते. आई आई, सावकाश या या या. आयशा, आता इकडे. ए हळूहळू, थांबा थांबा, रड. पिलू, अगं चढायला येत नाही तिथनं, निसटते. आया. तिच्या पोटाला धर, तिच्या पोटाला, तिच्या पोटाला धर. हा, खेळ खेळ. ए, इकडे बघा.
कसलं पळवते काय यांना, लय फास्ट चालवते बाई पोरगं.
तिला धरा, तिला. ए पिल्लू, इकडे बघ. ए, चक्कर येते, चक्कर.
लय फास्ट पळवते बाई, थोडा तो चक्कर आली तिला. उतरला थांब बाई मी.
पोरांची मज्जा चालले, खूप मस्ती धमाल करायला लागले ते. आमू पिलू गेले वाटतं.
चला चला चला.
या या पिलू या.
ए उठकी.
सोहम बसलं सोडते आणि हिनं कुठं जाते तिथे इथे. हा, ते सोहम
ए या, चला जाऊया आता.
आली मला इथं काढा.
हा चला चला चला, जाऊ चला आता.
महान हनुमान की. आवाज माझ्यापेक्षा सातपट यायला माऊली. अक्कलकोट स्वामी महाराज की.
आता निघालो. पिलू, हाय, बाय बाय. खाल्लीच नाही, जेवणच कर म्हणताना.
पडला.
अंधार.
उजीर पडला.
उजेड पडला.
अंधार पडला.
11 का 10:30 वाजले. घरी यायला 10:30 वाजले. पिलू झोपले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye, take care.